कडोली येथील अश्वारुढ शिवपुतळ्याचा लोकार्पण सोहळा शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात व हजारो शिवप्रेमी या सोहळ्यात सहभागी झाले होते. यावेळी कलश घेऊन हजारो संख्येने उपस्थित असलेल्या महिला सुवासिनींनी पूजन केले.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्यासह इतर मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी इतिहासात अनेक राजे होऊन गेले, त्या राजांना त्यांच्या कुटुंबियांच्या नावाने ओळखले जाते. मात्र देशाच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून ओळखले जाते, असे उद्गार पवार यांनी काढले.
हिंदवी स्वराज्याची स्थापना त्यांनी केली आणि विशेषतः या देशाच्या इतिहासामध्ये एक असा कालखंड होता, त्या कालखंडामध्ये करण्याच्या बद्दलचा इतिहास ज्यांनी घडवला त्यांचं नाव शिवछत्रपती आहे. आणि म्हणून इतिहासामध्ये शिवछत्रपतींचा उल्लेख हा युगपुरुष म्हणून केला जातो. कारण युगायुगामध्ये अशा प्रकारचा कर्तृत्ववान व्यक्तिमत्व ही जन्माला येते आणि ती शिवरायांच्या माध्यमातून जन्माला आली आणि म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आज त्यांचा अभिमान. सबंध देशाचा इतिहास तुम्ही बघितला तर या देशामध्ये अनेक राजे राजवाडे होऊन गेले, अनेकांची राज्य झाली, राणा प्रतापसिंगाचं राज्य झालं, चंद्रगुप्त मौर्याचं राज्य झालं, दिल्लीच्या मोगलांचं राज्य झालं. या सगळ्या राज्यकर्त्यांना जे ओळखलं जायचं त्यांच्या कुटुंबाच्या नावाने ओळखलं जायचं. ही शिवछत्रपतींची नव्हती. समाजाचं राज्य मी प्रस्थापित करणार ही भावना त्यांच्या अंतःकरणामध्ये होती. आणि म्हणूनच हिंदवी स्वराज्याचा निर्माता म्हणून आज शिवछत्रपतींच्याकडे सगळ्या देशामध्ये ठिकठिकाणी बघितलं जातं.
इतिहास काळापासून कडोली गावात सर्वोदयी विचारसरणीची सांगड असून अशा सर्व गोष्टींनी समृद्ध असलेल्या गावात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारला गेला आणि गावच्या इतिहासात आणखी एक मोठी भर पडली आहे. सर्वोदय कार्यकर्ते आणि माजी आमदार सदाशिवराव भोसले व सहकारी मंडळींनी गावच्या इतिहासात दारूबंदी, भूदान चळवळ यासारखे उपक्रम राबवून गावाला चांगली संस्कृती आणि वैभव मिळवून दिले. अशा वैभवात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा शनिवारी मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात कडोली येथे पार पडला.
Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा. Banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय, एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवारपेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ. W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.